प्रेक्षक मंडळी हो नमस्कार. तर आजच्या भागामध्ये आता जी मंजू आहे त्या लोकेशनवर येते आणि त्या लोकेशनवर आल्यावरती ती त्या पोलिसांना, हवालदार त्यांना सांगते की सगळ्यांनी सतर्क राहा आणि सगळ्यांनी सावधान राहा, अलर्ट राहा, कारण की इथं काय होऊ शकतं सांगू शकत नाही असं म्हणतात. तर आता इकडे जी वकील आहे ती सत्याला प्रश्न विचारत असते, म्हणत असते की हे बघा, तुम्हाला जर ठाकूर साहेबांनी तुमचा एन्काउंटर करण्याचा प्रयत्न केला आहे तर तुमच्याकडे प्रूफ आहे का? काही प्रूफ असेल तर सांगा. तर आता सत्य म्हणतो की माझ्याकडे प्रूफ तसं काहीच नाही आहे, कारण की माझ्याकडे तेव्हा काहीच नव्हतं, एन्काउंटर करायच्या वेळेस प्रूफ कशात घ्यायचा मी, असं सत्य म्हणतो. तर आता ती म्हणते की हे बघा, मग प्रूफ नसल्याने तुम्ही कसं काय म्हणू शकतात की यांनी माझं हे केलं आहे, एन्काउंटर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता तेवढ्यात तिथे बाळूमामा येतात आणि ते म्हणतात मी सांगतो हे सगळं काही. आणि लगेच बाळूमामा आल्यानंतर सगळेजण आश्चर्यचकित होतात आणि त्यांच्याकडे बघत राहतात. तर आता लगेच वकील म्हणतात नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला? तर आता ते वकील ते म्हणतात की पुढे येऊन बोला, तुम्हाला जे काय सांगायचं आहे ना ते पुढे येऊन सांगा. तर आता बलमन ते सगळेजण आश्चर्यचकित होतात आणि त्या बाळूमामाकडे बघत राहतात. तर आता ते बाळूमामा पुढे येतात आणि ते म्हणतात की हे बघा, मला सांगायचं आहे की हे हा पोलीस म्हणजे हे ठाकूर साहेब आहे आणि हे कोणतं तरी साहेब, हा पोलीस एका पोरावर गोळ्या झाडत होता आणि हा ते पोरगं हेच आहेत मग असं सांगतात. आणि हे बघा, तर लगेच ती वकिलीने विचारते तुम्हाला काय माहिती, तुम्ही तेव्हा तिथे होते का? तर आता ते सांगतात की हो, बाळूमामा म्हणतात की हो, मी तेवढ्या तिथे चाललो होतो, कारण की आमची पोरं पुढं गेली होती मेंढरं घेऊन आणि मी त्यांच्या पाठीमागून चाललो होतो आणि मी ते सगळं बघत होतो. तर आता लगेच ती विचारते की हे बघा, आणि तुम्ही कुठले आणि तिथं कसं काय गेले तुम्ही, तर तुम्ही कुठं आहेत? तर आता तेवढं ते लगेच म्हणतात की मी सगळ्या जगात विश्वात आहे मी सगळ्या, असं ते म्हणतात. आणि लगेच आता ठाकूर साहेब आश्चर्यचकित होतात. आता ठाकूर साहेब पूर्ण घाबरून जातात आणि ती वकिलीन पण घाबरून जाते. तर आता सत्याला खूप आनंद होतो. सत्याला असं वाटतंय की कुणीतरी आहे अजून सत्याच्या बाजूने. तर आता लगेच ते अजून प्रश्न विचारतात. ते वकील आणि ते म्हणतात की हे सगळं प्रूफ आहे, हे बघा, आम्ही तुमच्या म्हणण्यानुसार सगळं हे करतो, पण प्रूफ काय आहे तुमच्याकडे? तुमच्याकडे प्रूफ काय असेल तर दाखवा. तर सत्याचे वकील म्हणतात की हो, आमच्याकडे प्रूफ आहे, तुम्हाला मी प्रूफ पण दाखवतो, थांबा थोड्याच वेळात प्रूफ दाखवतो. आणि ती प्रूफ घ्यायला जातात तर लगेच म्हणतात ठाकूर इन्स्पेक्टर ठाकूर साहेब बाजूला व्हा, थोडा वेळ तुम्हाला इन्स्पेक्टर म्हणायचे, पोलीस म्हणायचे, नंतर तुमचं नाव पण नाही. तर लगेच ते म्हणतात मोरे सर, मोरे सर ते दाखवा ना. तर मोरे सर म्हणतात की हो, हे सगळ्यांनी बघितलं ना हा सगळा पुरावा प्रूफ, तर सगळ्यांची झोप उडेल असा प्रूफ आहे हा. तर आता लगेच ते घेतात आणि वकील तो पेन ड्राईव्ह घेतात आणि लगेच त्या मोठ्या वकिलांकडे देतात आणि म्हणतात बघा त्या पेन ड्राईव्हमध्ये काय आहे. तर आता ते वकील म्हणतात बघा लवकर, तुम्हाला कळेलच. तर आता लगेच ते वकील बघतात. तर आता त्याच्यामध्ये स्पष्ट दिसत असतं त्या पुरा पेन ड्राईव्हमध्ये स्पष्ट दाखवतात कॉम्प्युटरमध्ये की ठाकूर साहेबांची गाडी ही वेगळ्या दिशेने चाललेली आहे. तर आता लगेच ते म्हणतात की ठाकूर साहेब तुमचं खरंच चुकलंय, ही गाडी खरंच वेगळ्या दिशेने चाललेली आहे.
त्यामुळं ठाकूर साहेबांच्या नोकरीबद्दल आता विचार करावा लागेल, कारण या सगळ्यामध्ये ठाकूरची चूक दिसते. कारण की ठाकूर साहेब तुम्ही गेले होते दुसऱ्या रोडनी गाडी घेऊन, तर आता ठाकूर साहेब स्वतःच्या तोंडाने कबूल करतात, पण हे बघा आम्ही गेलो होतो पण तिथे हा माणूस नव्हता, तिथे फक्त दोन हवालदारांनी मी होतो. तर स्वतःच्या तोंडाने ते कबूल करून टाकतात. तर आता ते वकील म्हणतात, ऐकलं ना तुम्ही हो जज साहेब, तुम्ही ऐकलं ना यांचं मला बोलणं, पहा स्वतःच्या तोंडाने त्यांनी कबूल केलं आहे असं म्हणतात. आणि ते जज साहेब म्हणतात की आता थोड्याच वेळात सुट्टी होईल आणि त्यानंतर लंच टाईमनंतर घेतात येईल, परत सुरुवात होईल. तर आता लगेच इकडे बाहेर सत्याला भेटण्यासाठी ते सगळेजण बोलत असतात. तर सत्या म्हणतो की वाघमारे कुठे बलमा, वाघमाऱ्यांना शोध. तर लगेच तिथं मोरे सर येतात आणि म्हणतात की अरे काही गरज नाही आहे, नको शोधू, कारण की मंजू सेफ आहे आणि तिच्यासोबत दोन हवालदार पण आहेत. सत्या म्हणतो की अरे ते बाबा कुठे गेले, त्यांना शोध ना. बलमा सगळीकडे शोधतो तर त्याला तिथे त्या बाबाची घोंगडी सापडते आणि ते घेऊन येतो, त्याच्यात भंडारा असतो. तर सत्य म्हणतो बाळूमामाची, त्याला पण मंजू बोललेलं आठवतं. तर आता इकडं परत सुरू होते सुनावणी. तर आता लगेच ते वकील म्हणतात की आता पुढचं काय आहे तुमचं बोलणं, तर बोला लवकर. आता लगेच ती वकील म्हणते की हे बघा, पण हे जर सिद्ध झालंय, सत्या पळून नव्हता गेला, पण आता सत्याने त्या मुकादमाला मारलंय हे कुठं सिद्ध झालं, हे तर सिद्ध नाही झालं ना. सत्याने त्या मुकादमाला खूप त्रास दिलाय. तर आता इकडं मम्मी साहेबच्या जयदीप पण ते सगळेजण खूप टेन्शनमध्ये येतात. आता मम्मी साहेब तर रडायलाच लागतात. तर ते वकील म्हणतात की हो हे तर सिद्ध नाही झालं, आता हे सिद्ध करावं लागेल, कारण की नाहीतर आता सत्यजित सुर्वे यांना परत अटक होऊ शकते. आणि अजून तो जोपर्यंत इथे मुकादम जिवंत सापडत नाही, कारण की त्यांचे रक्ताने माखलेले कपडे आणि सत्यजित सुर्वे त्याच्या सापडलेल्या वस्तू यावरून असं सिद्ध नाही होऊ शकत, कारण की हे सगळं सिद्ध करावं लागेल तरच आता मुकादम इथे, त्यासाठी मुकादम साक्षात उभा पाहिजे तरच आपण हे सगळं सिद्ध करू शकतो असं ते वकील साहेब सांगतात. तर आता लगेच इकडं सत्यांचा खूप नाराज होतात सगळे पप्पा ते. तर आता लगेच ते वकील म्हणतात की सत्यजित सुर्वे तुम्ही मुकदमाला जर हजर झाला तर तुम्हाला सोडता येईल, नाही तर तुम्हाला मोठीच कारवाई शिक्षा देता येईल असं ते बोलत असतात. तेवढं तिथे मंजू येते आणि म्हणते की थांबा जज साहेब, पण मला माफ करा, मी व कोर्टाच्या कामगामध्ये चूक आणली आहे, त्यामुळं मला माफ करा, मी असं अडथळा आणायला नको होता. तर लगेच वकील म्हणतात काय बोलणं आहे तुमचं, लवकर बोला. तर आता मंजू म्हणते की या रे घेऊन त्याला इकडं. तर आता लगेच ते हवालदार तिकडे घेऊन येतात. इकडे सगळेजण आश्चर्यचकित होऊन बघत राहतात. अमृता, पप्पा आणि ते सगळे बघत असतात. तर आता लगेच तिथे जी हवालदार असतात ते लगेच त्या मुकदमाला घेऊन येतात आणि मुकदम येतात आणि बघतात. तर आता मुकदम म्हणतात की मुकदमाला बघून तर आता ठाकूर साहेब तर आश्चर्यचकित होऊन बघत राहतात, सगळेजण घाबरून जातात. तर आता मंजू म्हणते की हे बघा, तुम्ही जे तुम्हाला हवे होते ना मुकादम जिवंत, आत्तापर्यंत सत्याला ज्याच्यावरून त्रास देण्यात आलाय ना ते मुकदम हेच आहेत, मग यांच्यामुळं सत्याला खूप त्रास झालाय. हे बघा हे सगळं सत्या त्यांनी का केलंय ना हे तुम्हाला सांगतील आता ते. त्यांनी हे सगळं सत्याने केलं नव्हतं, हे सगळं त्यांनी स्वतः लपून बसले होते. सत्याला मोठीत मोठी शिक्षा मिळावी यासाठी ते लपून बसले होते आणि याच्या सत्याचं नाव अडकावं यासाठी ते लपून बसले होते असं ते सांगतात. तर आता लगेच वकील म्हणतात की हे सगळं खरं आहे का, असं ते मुकदमाला विचारतात. ते मुकदम म्हणतो की हो, पण हे कुणीतरी लपवलं होतं, हे सत्य नव्हतं, पण त्या माणसाचे तोंड बांधलेलं होतं त्यामुळे मला नाही कळलं. तर वकील साहेब म्हणतात की हे बघा, हे सगळ्याच्या पुरावे उचलून आणि सगळ्या पेनड्राईव्हवरून असं सिद्ध होतं की सत्यजित सुर्वे हा निर्दोष आहेत आणि सत्यजित सुर्वे यांना निर्दोष साबित करतात. आता इकडं जे ठाकूर साहेब आहेत आणि त्यांना म्हणतात की हे बघा ठाकूर साहेब, तुम्हाला आता नोकरीवरून निलंबित करण्यात येत आहे असं म्हणत असतात. तर बघूया आता पुढच्या भागात काय होईल.